नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्या मोबाईल मधील व्हिडिओ जे आहेत ते पाहत असतात आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांना तोच माणूस दिसतो ज्याने त्या रात्री काव्यावरती हल्ला केला होता. काव्या तो व्हिडिओ बघून लगेच पार्थला जे आहे ते म्हणते की हा तर तोच माणूस आहे ज्याने रात्री माझ्यावर हल्ला केला होता. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की माझी गट फिलिंग मला सांगत आहे की हा माणूस आपल्यावर पुन्हा एकदा हल्ला करेल, पण आता तो वेगळ्या वेशात येऊ शकतो. मागच्या वेळेस त्याने तुमच्यावर हल्ला केला होता, पण यावेळेस तो जीवावर, माझ्यावर किंवा नंदिनीवर सुद्धा हल्ला करू शकतो. पार्थचं हे बोलणं ऐकून काव्याला मोठा धक्का बसतो आणि ती खूप घाबरते. तिकडे नंदिनी ही आनंद निवासला निघालेली असते आणि रस्त्यावरती उभी राहून जे आहे ती रिक्षाला हात करत असते. तेवढ्यात एक रिक्षा येऊन दीपक स्वतः रिक्षा चालकाच्या वेशामध्ये येतो आणि नंदिनी रिक्षा चालकाच्या वेशात असलेल्या दीपकला म्हणते, आनंद निवासला चालाल का? दीपक म्हणतो की हो. नंदिनी त्या रिक्षामध्ये बसते आणि दीपक रिक्षा सुरू करतो. आता दीपक हा नंदिनीला काही इजा करणार का? एकटी असलेल्या नंदिनी सोबत का आता काही घडणार का? हे सगळं पाहणं आता रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.